नोव्हेंबरचा महिना आता जेमतेम संपलेला आहे. काल शनिवार होता, जी आर येणं अपेक्षित होतं, पण काल जी आर आला नाही. आज रविवार आहे, आज जी आर येणं शक्य नाही. लाडक्या बहिणी या नोव्हेंबरच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. तर लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता हा कधी येणार या संदर्भात माहिती आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. व्हिडिओ फक्त एक मिनिटाचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, काल शनिवार होता, जी आर येणं अपेक्षित होतं, कारण याच महिन्याचे पैसे याच महिन्यात येणं अपेक्षित होतं, पण काल जी आर आला नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता या महिन्याचा हप्ता जो आहे तो पुढच्या महिन्यात येण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. डिसेंबर महिन्याच्या तीन तारखेपर्यंत सुद्धा जी आर येणार नाही. तीन तारखेला आचारसंहिता संपणार, त्यानंतर चार ते पाच तारखेला एक जी आर प्रसिद्ध होईल आणि लाडक्या ताईंनो तिथून तुमच्या खात्यावर आठ ते नऊ तारखेपर्यंत वितरण होणार आहे. त्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. थोडासा विलंब नक्कीच होणार आहे, पण तुमच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचे पैसे हे डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात येण्याची शक्यता आता दाट दिसत आहे आणि त्यासाठी लाडक्या ताईंनो तुम्हाला केवायसीची सुद्धा गरज नसणार आहे. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय.